अरे हो पण काय ठरवलंय परीक्षा नंतर लगेच एम एस सी आय टी कोर्स लाल स्वार व्हायचं आहे हो मला पण घ्यायचंय मला पण मला पण डिजिटल युगात कल्पकतेने जगायला शिकवणारा तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स आता आपल्या परिसरात वीर साई कम्प्युटर मध्ये उपलब्ध आमचे वैशिष्ट्ये शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण सी सी टी आधुनिक व भव्य एसी कम्प्युटर लॅब मुला मुलींसाठी स्वतंत्र बॅचेस ऑनसेट परीक्षा पास असलेले तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र कम्प्युटर व ई लर्निंग ची सुविधा सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण एम एस सी आय चे अधिकृत परीक्षा केंद्र संगणक क्षेत्राचा पाच वर्षाचा अनुभव आम्ही शिकवतो लेटेस्ट तंत्रज्ञान विंडोज टेन एम एस ऑफिस दोन हजार एकोणवीस सह बरेच काही वीर साई टक्के परिपूर्ण प्रशिक्षण आजच आपला प्रवेश निश्चित करा संपर्क करा श्री संदीप राऊत सर वीर साई कॉम्प्युटर अशोक नगर निपाणी वडगाव मोबाईल नंबर नव्याण्णव साठ तेहतीस पंचेचाळीस त्रेपन्न डिजिटल युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड एम एस सी आय विश्वासाचा धीर संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ खुले पंखांसाठी आता डिजिटल युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड एम एस सी आय